आगामी काळात अर्धी ठाकरे ही गटाची सेना शिवसेनेत आलेली असेल - गुलाबराव पाटील. महाराष्ट्राची संस्कृती आहे की जे लोक चांगलं काम करत असतात ते एकमेकांच्या विरोधात जरी विचारांमध्ये जरी असले तरी त्यांचं कौतुक करणं हे आपल्या महाराष्ट्र राज्याची संस्कृती आहे. आणि शरद पवार यांनी याच आधारावर या ठिकाणी शिंदे यांना पुरस्कार देत असताना त्यांनी चांगलं काम केलंय, पण बाकीच्या लोकांनी असं कामच केलं नाही आणि न करता सुद्धा ते टीका करतात. उंची गाठणाऱ्या माणसाचा सत्कार होतो आणि त्यावेळेस या लोकांनी टीका करणे हे हास्यास्पद आहे. विरोधाला विरोध करणं एवढा धंदा त्यांच्या आयुष्यामध्ये राहिलेला आहे. या लोकांनी कधी चांगली कामे केलेली नाही, त्यामुळे त्यांनी चांगलं काम करण्याची त्यांची चांगली कामे करण्याची मानसिकता नाही. मराठी माणसांकरिता काम करण्याची इच्छा नाही. हिंदुत्वाचा मुद्दा या लोकांनी सोडलेला आहे. आता शिंदे यांनी 2.5 वर्षामध्ये जी चांगली कामे केली आहेत त्याच आधारावर पवार बोलले, त्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलाय. मी त्यांचा निषेध करतो. एखाद्या चांगल्या कर्तृत्ववान माणसावर केलेले आरोप हे जनता त्यांना माफ करणार नाही असा माझा इशारा आहे. विचारधारा सोडून ज्यावेळेस माणूस राजकारणामध्ये पुढचा प्रवास करत असतो त्यावेळेस लोकही विचारधारेमुळे नेतृत्वाच्या कार्यामुळे जोडली असतात. परंतु आपण बघितलंय की यांनी निवडणुकीत घेतलेले निर्णय आणि आलेले अपयश हे सगळे लक्षात आल्यावर विचारधारा शिंदेंसोबत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ऑपरेशन टायगर यशस्वी होताना दिसते आहे. बरेच लोक शिवसेनेत वापसी करतायत. आगामी काळात अर्धी ठाकरे गटाची सेना ही शिवसेनेत आलेली असेल.
बघा, महाराष्ट्राची संस्कृती आहे की जे लोक चांगली कामं करत असतात ते एकमेकाच्या विरोधात जरी विचारामध्ये असले तरी त्याचं कौतुक करणं ही आपल्या महाराष्ट्र राज्याची संस्कृती आहे. आणि शरद पवार साहेबांनी त्याच आधारावर या ठिकाणी शिंदे साहेबांना पुरस्कार देत असताना त्यांनी चांगलं काम केल्याचं कौतुक केलेलं आहे. पण बाकीच्या लोकांनी असं कामच केलं नाही आणि न करता सुद्धा ते टीका करतायत. मला तरी असं वाटतं की उंची गाठणाऱ्या माणसाची ज्यावेळेस सत्कार होतो त्यावेळेस या लोकांनी टीका करणं ही हास्यास्पद बाब आहे आणि विरोधाला विरोध करणं एवढाच धंदा त्यांच्या आयुष्यामध्ये राहिलेला आहे. कधी चांगली कामं केली नाहीत, चांगली काम करण्याची मानसिकता नाही, मराठी माणसांकरता काम करण्याची इच्छा नाही, हिंदुत्वाचा मुद्दा या लोकांनी सोडलेला आहे. आता शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये जी चांगली कामं केली त्याच्या आधारावर या ठिकाणी पवार साहेब बोलल्याचं यांच्या पोटामध्ये जे पोटशूळ उठलं आहे, मी त्यांचा निषेधप्रमाणे निषेध करतो की ही आपल्या माध्यमातून केलेली टीका म्हणजे मला तरी असं वाटतं की एखाद्या चांगल्या कर्तृत्वात माणसावर केलेले जे घाणेरडे आरोप आहे ही जनता त्यांना माफ करणार नाही असं माझा त्यांना इशारा आहे.
हो, राज्याचा जर विचार केला तर राज्यामध्ये कुठे ना कुठं ऑपरेशन टायगर सुरू आहे. आपण कसं बघताय?
नाही बघा, आपण पाहिलं असेल की विचारधारा सोडून ज्यावेळेस माणूस राजकारणामध्ये पुढचा प्रवास करत असतो त्यावेळेस लोक जी जुळणारी असतात ती विचारधारेमुळे जुळलेली असतात, आपल्या नेतृत्वाच्या कार्यामुळे जुळलेले असतात. पण आपण पाहतोय की यांनी निवडणुकीमध्ये घेतलेले जे विचार आहेत आणि त्यांची जे झालेलं अपयश आहे आणि हे सगळं लक्षात आल्यामुळे मूळ धारा कुठे आहे तर ती शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे. त्याच्यामुळे ऑपरेशन टायगर हे सक्सेस होताना महाराष्ट्रामध्ये दिसतंय. बरेच लोक शिवसेनेमध्ये या ठिकाणी वापसी करतायत. आणखी पुढच्या काळामध्ये आपण बघा, अर्धी ठाकरे सेना ही शिवसेनेमध्ये असेल.
निश्चितच भाऊ, जर काल बघितलं तर शिंदे गटातर्फे खासदारांना काही गेट टुगेदर देण्यात आलं, त्यामध्ये ठाकरे गटाचे खासदार देखील त्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमात उपस्थित होते.
सगळीकडेच गडबड आहे. आपण पाहत असाल तर नेतृत्व ज्यावेळेस वेळ देत नाही, काम करण्याकरता आगेकूच करत नाही, त्यावेळेस जो माणूस अपेक्षेने निवडून आला असतो त्यांना मंत्रालयाच्या समोर पुन्हा 5 वर्षांनी परीक्षा द्यायला जायचं असतं. त्यामुळे हे लक्षात येत आहे की खरे काम करणारे कोण, तर खरे काम करणारे eknathshinde आणि त्यांचं सरकार. त्यामुळे बरेच खासदार हे ठाकरे गटाचे खासदार आमच्याकडे प्रवेश करतील असं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.